अध्याय क्रमांक दोन, श्लोक क्रमांक पंचेचाळीस. श्रेगुण्या विषया वेदा निस्त्रेगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वक्षो निर्गोयक्षेमवात्मना. अर्थातच हे अर्जुना, वेदवर सांगितल्याप्रमाणे तिन्ही गुणांची कार्य असणारे सर्व भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत. म्हणून तू ते भोग आणि त्यांच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस. तसेच सुखदुःखाती द्वंद्वांनी रहित निस्त वस्तू असणाऱ्या परमात्मा स्थिती योगक्षमाची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो. श्लोक क्रमांक सेहेचाळीस. यवानर्थम उद्यपाने सर्वत सत्कुलोदके तवार्णस्य वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानथ. अर्थातच सर्व बाजूंनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर लहान जलाशयाची मनुष्याला तेवढी गरज असते, तेवढाच चांगल्या प्रकारे ब्रह्म जगणाऱ्या ब्राह्मणाला वेदांची गरज असते.